निकालाची प्रत माझ्यासोबत आहे आणि निकालामध्ये कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे. मला वाटते 2000
तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे. मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर तुमच्या प्रश्नाला
नाही, तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय. मी ते जे आहे ते वस्तुस्थिती समोर
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगते. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे.
संजय राऊत, रोहित पवार तसेच विजय वडेट्टीवार यांनी जयकुमार गोरे यांच्यावरती आरोप केल्यानंतर हे जुनं प्रकरण असून यामध्ये मला विनाकारण बदनाम केलं जातंय, या प्रकरणामध्ये कोर्टाने माझी निर्दोष मुक्तता केली असं जयकुमार गोरेंनी स्पष्टीकरण दिलंय.